दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर एका अभिनेत्रीने गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे थोरवे हे ऐन अधिवेशनावेळी अडचणीत सापडल्याचं बोललं जात आहे. या अभिनेत्रीने आपल्या जीवाला धोका असल्याचंही म्हटलं आहे. या अभिनेत्रीने खालापूरमध्ये पत्रकार परिषद घेत हे आरोप केले आहेत. शिवाय थोरवे यांच्या विरोधात तक्रारही दाखल केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात हे प्रकरण नक्की काय याची चर्चा सुरू झाली आहे. खालापुराच्या कांढरोली गावाजवळ हेमांगी राव यांची जमीन आहे. या जमिनीचा नवी मुंबई येथील बिल्डर दीपक वाढवा यांच्याबरोबर व्यवहार झाला होता. मात्र हा व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही. त्या ठिकाणी आता हेमांगी राव आपल्या पतीसह नवा प्रोजेक्ट करत आहे. मात्र या प्रोजेक्टला वाढवा यांच्या गुंडांकडून आडकाठी आणली जात आहे असा आरोप राव यांनी केला आहे. ही जागा हडपण्याचा डाव वाढवा यांचा आहे, त्याला आमदार महेंद्र थोरवे यांची साथ आहे असंही त्यांनी आरोप केला आहे. त्यात भर म्हणून खालापूर पोलीस देखील कोणतीही दखल घेत नाही असंही हेमांगी राव यांचे म्हणणे आहे. आपल्यासह कुटुंबातील पती व मुलांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे, त्यामुळे सरकारने मला न्याय द्यावा अशी मागणी हेमांगी राव यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी खालापूर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात हेमांगी राव यांनी स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांचे थेट नाव घेतले आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधकांना आयते कोलीत मिळाले आहे. थोरवे हे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि तटकरेंच्या विरोधात बोलत आहेत. अशावेळी या प्रकरणावरून थोरवे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.